चल इकडे, चल चल. काय झालं? काय झालं? हा बब्या, काय म्हणतंय का ते ब्राऊने? झालं खेळून उधळून झालं इकडून तिकडं. हा ते बघ, ते बघ, मस्ती काय मस्ती करते काय माहिती आता ही. त्यांच्यापेक्षा जास्त हेच करायला लागली. हो काय हो बबड्या, थांब रे. सकाळपासून ही बाजूला बसले एकटंच. कुठे गेलं? काय करतोय तू? काय करतोय? हा खिडकीतून बघतो. काय बघतो खिडकीतून? खाली गार्डन दिसतंय. अयो गार्डन दिसतंय बबड्याला खाली. अजून काय काय दिसतंय रे बब्या? पोरं खेळताना दिस पोरं दिसतात का खेळताना? हा पोरं दिसतात ना खाली? हा बरं, मग तू इथंच बसून राहतो का आता दिवसभर बबड्या? काय दिसतंय रे? मंदिर दिसतंय आपलं देवाचं, इथून गार्डन दिसतंय बघ, पोरं खेळतात है ना. बरोबर बबड्या? हो बबे, अजून काय काय बघत असतो तो? पाखरं दिसतात का? हा अयो पाखरं पण दिसतात बाबा बबड्याला. धरू नको हा पाखरं. हा काय हा हा काय गप्पा आणतो नुसत्या. कबूतर धरू नको. हा नाही हा, कबूतर धरायचे ना बाबा, हुशार असतो तू. हा कबूतर धरायचे नसते. काय आहे तिथं? हे इथे बॉल बाबड्या, हे हे बघ इथे चल. कसं आहे पोरग, बोल क पोरग बोल क. ए बाबड्या इकडे चल. आला का? हटकून करतो का अरे बाबड्या? हटकून करतो होय. काय आहे, उन्हाळ्यामुळे ना मांजरांना गरम लागतं ना केसामुळं, त्याच्यामुळं ते फरशीवर जास्त झोपतात. बरं बाबड्या, हो ना?
बबल्या आपण के
हे इकडे चल. बघ बाप लेक.
आई शपथ, मार खायचाय का? बाबड्या काय चाललंय?
अरे एवढे करामतीत नाही दोघ जण एकामेकाला साथ देतात नुसत्या. मी बघतोय यांची मजा. एक खाली उभा राहतोय, एक तिकडं कुटाने करतोय.
हा एक राखून राहतो. काय चाललंय? मम्मी येते का फटके द्यायला?
ते बघ बघ, हा खाली एक जण खाली असतो, कोणी आलंय का बघायला.
आणि एक जण काढतो.
बघ ना, कुटाने खोर आहेत नुसते दोघ जण.
का रे, तुला काय वाटलं बघितलं नाही? ते बघ, ते चालूच आहे. काय नाही काय ते त्याचं पण. तो कसं बघतंय ते बघ, कसं बघतंय. नुसतं चान्सच बघत असते ते. आता काय उ उचापती करायला भेटन, करामती करायला भेटन. तो निघाला निघाला, ते बघ.